प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील मेगा जॉब फेअरला चांगला प्रतिसाद. दीक्षांत समारंभामध्ये राज्याचे उच्च व तंत्रज्ञान शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते नोकरीचे आदेश देण्यात येणार आहेत. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि पुणे येथील ॲस्पायर नॉलेज स्किल्स कंपनीतर्फे आज सप्टेंबर तेरा रोजी मेगा जॉब फेअर घेण्यात आला. भर पावसातही बेरोजगार तरुणांनी या जॉब फेअरला उपस्थिती लावून चांगला प्रतिसाद दिला. संपूर्ण महाराष्ट्रातून बेरोजगार विद्यार्थी मुलाखतीसाठी येथे आले होते. तीस कंपन्यांच्या प्रतिनिधींनी विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या. जवळपास दोन हजार विद्यार्थ्यांनी मुलाखती दिल्या. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या सप्टेंबर वीस रोजी दीक्षांत समारंभामध्ये महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रज्ञान शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा यांच्या हस्ते नियुक्ती आदेश देण्यात येणार आहेत, असे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोज चासकर यांनी कळविले आहे. या जॉब फेअरमध्ये छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, नाशिक, नांदेड आणि हैदराबाद येथील जवळपास तीस कंपन्यांनी सहभाग घेतला होता. I T I, बारावी पास, पदवीधर, पदव्युत्तर, डिप्लोमा, इंजिनिअरिंग इत्यादी अभ्यासक्रमांमधील विद्यार्थ्यांनी मुलाखती दिल्या. परदेशी भाषा अवगत असलेल्या विद्यार्थ्यांना तर भारताबाहेरील नोकरीच्या संधी या फेअरच्या माध्यमातून देण्यात आल्या आहेत. यापुढे वर्षातून दोन वेळा जॉब फेअरचे आयोजन विद्यापीठामध्ये करण्यात येणार आहे, असा सामंजस्य करार पुणे येथील ॲस्पायर नॉलेज अँड स्किल्स कंपनीसोबत करण्यात आला आहे. ज्या विद्यार्थ्यांना या जॉब फेअरमध्ये नोकरी मिळाली नाही, त्यांच्याकडून विविध आवश्यक ते ऑनलाईन कोर्स करून घेण्यात येणार आहेत व त्यांना पुढील मुलाखतीसाठी तयार करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांनी नोकरी लागण्यासाठी व स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी संपूर्ण मदत विद्यापीठातर्फे करण्यात येणार आहे, असेही कुलगुरू डॉक्टर चासकर यांनी यावेळी सांगितले. यावेळी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर अशोक महाजन, ॲस्पायरचे संचालक संजय गांधी, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर डी एन मोरे, नारायण चौधरी, आदिसभा सदस्य दीपक मोरताळ, अधिष्ठाता M K Patil, doctor D M Khandare यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेगा जॉब फेअरला यशस्वी करण्यासाठी समन्वयक doctor Shashikant Dhawale, training and placement officer doctor Balaji Mudholkar, doctor Krishna Chaitanya, doctor Yogesh Lolge, doctor Archana Sable, doctor Nitin Darkunde, doctor Rajkumar Moon, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर अशोक कदम यांनी परिश्रम घेतले आहेत.
नमस्कार. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि ॲस्पायर नॉलेज आणि स्किल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये मेगा जॉब ऑफर या ठिकाणी सध्या सुरू आहे. रोजगार मेळावा, प्रचंड मोठा रोजगार मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. कदाचित महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सगळ्यात मोठा मेळावा या ठिकाणी आज, रोजगार मेळावा आज या ठिकाणी संपन्न होतोय. या रोजगार मेळाव्यामध्ये संपूर्ण अ, विद्यापीठामध्ये पाच हजार तीनशे विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. सर, अ, नेमकं ह्या रोजगार मेळाव्याच्या अनुषंगानं काय मुख्य उद्देश होता आपला?
सर, मी डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. एक सव्वा वर्षापूर्वी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा कुलगुरू या नात्यानं मी पदभार स्वीकारला. त्यानंतर वर्षभरामध्ये माझं असं लक्षात आलं का मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांची गरज काय आहे. तर मराठवाडा विद्यार्थ्यांची गरज माझ्या लक्षात आली, ती म्हणजे त्यांना स्किलिंग द्यायला पाहिजेत, त्यांना टेक्नॉलॉजीचं प्रशिक्षण द्यायला पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या विद्यार्थ्यांना जॉबच्या ज्या काही संधी आहेत त्या उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. कारण इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये M P S C, U P S C हा तर एक भाग आहेच, पण त्यामध्ये जागा लिमिटेड असल्यामुळे लाखो विद्यार्थी तिथं प्रयत्न करतात आणि त्याचा सक्सेस रेट हा अतिशय कमी असतो. पण त्याच्या अगदीशा विरुद्ध बाजूला जिथं भरपूर लार्ज प्रमाणात आपल्याकडे युवा वर्ग आहे आणि तो युवा वर्ग जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा युवा वर्ग म्हणजे बारावी आणि ग्रॅज्युएशन, त्यामध्ये B A, B Com, B S C, काही प्रमाणात इंजिनिअरिंग पण आहे, एम बी ए पण आहे. ह्या बऱ्याच विद्यार्थ्यांना गेले दोन दोन, तीन तीन, चार चार वर्ष जॉब नाही आहेत आणि मग पुण्यासारख्या, मुंबईसारख्या, हैदराबाद यासारख्या शहरांमध्ये जाऊन तिथं राहून तिथं जॉबला ॲप्लिकेशन करणं हे फार विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं थोडंसं अवघड होतं. आणि म्हणून मी तुमचे श्री संजय गांधी ह्यांच्याबरोबर ज्यावेळी चर्चा केली आणि मग त्या चर्चेतनं असं आलं का एखादी आपण अशी एक चांगल्या कंपन्या कंपन्या पण चांगल्या आल्या पाहिजेत, मुलांना अट्रॅक्शन दिलं पाहिजेत आणि म्हणून या ठिकाणी आम्ही असं ठरवलं का एक जॉब फेअर घेऊ आणि मग तो जॉब फेअर ह्या तेरा सप्टेंबर या दिवशी आपण सुरू केला आणि तोही विद्यापीठाचा वर्धापन दिन पुढच्या आठवड्यात आहे आणि विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने एक चांगली सुरुवात करूया. एक सप्ताह राबवत असताना त्याच्यामध्ये हा जॉब फेअर घेतला आणि मला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे त्या जवळजवळ पाच हजार सहाशे मुलं आज या ठिकाणी रजिस्टर केलेलं आहेत. आपण हा प्रचंड विद्यार्थ्यांचा माप पाहता एवढे विद्यार्थी चारही जिल्ह्यातनं आलेले आहेत. परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर किंबहुना शेजारच्या जिल्ह्यातील विद्यार्थी आलेले आहेत. चांगल्या रीतीनं ॲडव्हर्टाईज झाली, विद्यार्थी आले आणि या ठिकाणी टी सी एस, गोदरेज, टाटा, त्याचबरोबर ॲमेझॉन, फार्माच्या कंपन्या, आय टीच्या कंपन्या ह्या आलेल्या आहेत. श्री गांधी यांनी अतिशय वेल प्लॅन प्रोग्राम केलेला आहे. एका बाजूला कंपन्यांची लिस्ट दिलेली आहे, एका बाजूला विद्यार्थ्यांना कुठला जॉब पाहिजे त्याची नावं दिलेली आहेत. याचा अर्थ विद्यार्थ्यांना त्यांनी सिलेक्शन ठेवलेलं आहे का ह्या पन्नास कंपन्यापैकी किंवा चाळीस कंपन्यापैकी कुठल्या कंपनी तुला इंटरव्ह्यू द्यायची हे विद्यार्थ्यांनी त्याला ठरवावं. त्याच्या हातात कागद दिला. मी विद्यार्थ्यांशी बोलत असताना असं लक्षात आलं का प्रत्येक विद्यार्थ्यांनी दोन दोन तीन तीन कंपन्या सिलेक्ट केल्यात आणि त्या तीन कंपन्यामध्ये ते सिलेक्ट होणार आहेत. मला सांगायला असं आनंद वाटतो का हे विद्यार्थी याच्यामध्ये ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना संध्याकाळी शॉर्टलिस्ट होणार आहेत आणि शॉर्टलिस्ट झाल्यानंतर एक सिलेक्शन प्रोसेस तीन दिवसाची होणार आहेत आणि येत्या वीस तारखेला या राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते या सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही ह्या त्यांच्या ऑर्डर देणार आहेत आणि ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना इथं बोलवणार आहेत. असा हा सगळा म- आमचा प्रोग्राम आहे. अजून एक त्यामध्ये महत्त्वाचं इथं आणलेलं आहे तर ते म्हणजे या ठिकाणी संजय गांधी यांनी एक एक वेगळा सेल केलेला आहे. तो सेल असा आहे का नुसतं भारतात जॉब द्यायचे नाहीत, भारताच्या बाहेर पण जॉब द्यायचे. आणि भारताच्या बाहेर जॉब असताना दोन महिन्याचा, तीन महिन्याचा ज्यांनी जापनीज, जर्मन, फ्रेंच, स्पॅनिश हे कोर्सेस केलेले असतील तर त्या विद्यार्थ्यांच्या सुद्धा इंटरव्ह्यू घ्यायच्या आणि त्यांना कमीत कमी लाखाचं पुढचं पॅकेज हे बाहेरच्या देशामध्ये द्यायचं. हे खरं नाविन्य पण या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं इथं त्यांनी आणलेलं आहे. हा एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी आहे आणि त्याला जोडूनच मी असं विद्यार्थ्यांना आवाहन केलेलं आहे का ज्यावेळी फॉरेनला जायचं असेल विद्यार्थ्याला तर विद्यापीठामध्ये या सगळ्याची आम्ही सोय केलेली आहे. फॉरे जर्मन, स्पॅनिश, त्याचबरोबर जापनीज आणि फ्रेंच लँग्वेजचं बाकी दहा महाविद्यालयांबरोबर महाराष्ट्रातल्या करार केलेला आहेत. म्हणजे भविष्यामध्ये हा पण एक सेल चांगला स्ट्रेंथन होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे विद्यार्थी येणार आहेत वेगवेगळे, त्यांना अनस्किल असणार आहेत ते विद्यार्थी, तर भविष्यामध्ये ज्यांचं सिलेक्शन होणार नाही तर त्यांना आम्ही स्किलिंग देऊ, त्यांना ऑनलाईन देऊ असंही गांधींनी सांगितलंय. आमच्या माध्यमातून एमओयू करून हे विद्यार्थ्यांना अतिशय कमी फी मध्ये, म्हणजे मार्केटला खाजगीची जर दहा ते पंधरा वीस हजार फी असेल, आम्ही पाच ते सहा हजारामध्ये ह्या टेक्नॉलॉजीचं एज्युकेशन विद्यार्थ्यांमध्ये पोहोचू. हे दुसरं वैशिष्ट्य या रोजगार मेळाव्याचं आहे आणि याला प्रसिद्धी माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांनी, या सगळ्या वार्ताहरांनी दिली. तर मी विद्यापीठाच्या वतीनं सर्व वार्ताहरांचं, सर्व या प्रसिद्धी या सिस्टीमचं मनापासून विद्यापीठाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो, आभारही मानतो. त्याचबरोबर संजय गांधी यांचे आभार मानतो.
सर, अ, एक प्रश्न असा की अ, विद्यार्थी म्हणजे आता मराठवाड्यामध्ये आपल्या महाविद्यालयामध्ये पन्नास अ, च्या जवळजवळ राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय आणि स्थानिक अ, या ठिकाणी कंपन्या आल्यात, तर ह्या कंपन्या येण्याच्या पूर्वी आपण विद्यार्थ्यांकडनं काही तयारी करून घेतली आहे का?
सर, निश्चित. मी बाहेरच्या विद्यार्थ्यांकडनं नाही, पण माझे जे कॅम्पसचे विद्यार्थी आहेत, या कॅम्पसच्या विद्यार्थ्यांना मी प्रत्येक माझ्या स्कूलला एक प्लेसमेंट ऑफिसर नेमलेला आहे आणि त्याला सांगितलेलं आहे, काही ट्रेनिंग तुम्ही ते त्याला द्या. विद्यार्थ्याचं कम्युनिकेशन कसं वाढलं पाहिजे, विद्यार्थ्याला संभाषण स्किल कसं आलं पाहिजे, विद्यार्थ्यांना ॲप्टिट्यूड टेस्ट कशी देता आली पाहिजेत, या पद्धतीचं आम्ही काही ट्रेनिंग विद्यापीठामध्ये घेतलेले आहेत आमच्या स्कूलच्या विद्यार्थ्यांचे. आणि माझे ते प्लेसमेंट ऑफिसर अतिशय चांगल्या रीतीनं हे काम केलेलं आहे. पण हे अजूनही चांगलं स्ट्रेंथन व्हावं आणि माझ्या चारही जिल्ह्यातल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मला रिस्किलिंग, अपस्किलिंग करायचे आहेत, मग ते ऑनलाईन ऑफलाईन कसं करायचं हे पण महत्वाचं आहे. तर त्या संदर्भामध्ये भविष्यामध्ये जर आपल्याला करता आलं, तो एक अभिनव प्रयोग होऊ शकतो.
अ, नक्कीच सर. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये रोजगार मेळावा, मेगा रोजगार मेळावा या ठिकाणी आता संपन्न होत आहे. पाच हजार सहाशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी नोंद केली आहे आणि पन्नास पेक्षाही जास्त अ, कंपन्या या ठिकाणी इंटरव्ह्यू घेण्यासाठी आले आहेत. लागलीच या ठिकाणी इंटरव्ह्यू सुरू होत आहेत. सुरू झाल्याच्या नंतर या विद्यार्थ्यांना नोंदणी याच ठिकाणी आणि त्यांना जॉब ऑफर लेटर सुद्धा याच ठिकाणी अ, मिळणार आहे. एकंदरीत काय तर परदेशात सुद्धा तुम्ही नोकरी करू शकता, त्यासाठी परदेशात इंटरव्ह्यूला जाण्यासाठी गरज नाहीये. फक्त स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये जर तुम्ही आलात तर या ठिकाणी तुमच्या स्वतःच्या स्किलची डेव्हलपमेंट सुद्धा होईल आणि सोबतच तुम काय नाव आहे?
पूजा पांडुरंग राजगुरू.
बरं, अ, काय कशासाठी, कोणत्या इंटरव्ह्यूसाठी आलात?
आम्ही I T इंडस्ट्रीसाठी इंटरव्ह्यू घेण्यासाठी.
बरं, काय तुमचं शिक्षण झालंय?
माझं बी सी एस कम्प्लीट होत आहे, थर्ड इयर चालू.
थर्ड इयर चालू आहे. अ, म्हणजे हा इंटरव्ह्यू कशासाठी देत आहे तुम्ही?
की आम्हाला जॉब पाहिजे म्हणून.
जॉब पाहिजे म्हणून देताय. बरं, काय नवीन वाटतंय इंटरव्ह्यू साठी?
नवीन काही नाही, असंच एक्सपिरियन्स यावं, काही वाटावं म्हणून घेत आहे.
बरं, म्हणजे अ, तुम्हाला आता इंटर्नशिप करायची आहे.
हा, करायची.
इंटर्नशिप करण्यासाठी ह्या इंटरव्ह्यू किती महत्वाचे वाटतात?
अं, जेवढ्या घेतल्या तेवढ्या महत्वाच्या वाटतील. आता I T इंडस्ट्रीमध्ये जेवढ्या चांगल्या चांगल्या आहेत तेवढ्या घेता घेणार आम्ही.
बरं, तुम्ही अ, पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन तुम्ही इंटरव्ह्यू देण्यापेक्षा इथं इंटरव्ह्यू देताय, याबद्दल काय वाटतं?
की कोणाची जाय जा- जाऊ शकत नाही कोणी, तर त्याच्यासाठी इथं दिलं तर आपल्याला लागू शकते, तेवढेच आपण काही कमवू शकतो.
काय सांगाल, आज तुम्ही इंटरव्ह्यू देता?
फर्स्ट ऑफ ऑल, माझं नाव प्रतीक्षा गोवर्धन राजेगोरे आहे. मी B C S final year student आहे आणि इथे मी जॉबसाठी आले आणि मला कॉन्फिडन्स आहे माझ्यावर की मला जॉब भेटून जाईल.
कुठल्या कुठल्या कंपनीसाठी तुम्ही जॉब आता ऑफर करता इंटरव्ह्यू करता?
टी सी एस वगैरे I T कंपनीसाठी मी फक्त अप्लाय करणार आहे.
कुठल्या कॉलेजमधून आलो?
M G M college.
म्हणजे अ, काय नाही ठीक. काय सांगाल, आज जॉब ऑपॉर्च्युनिटी आली होती तुमच्याकडे?
आम्हाला जॉब अपॉर्च्युनिटी आली याच्या आम्हाला खूप चांगलं वाटत आहे, अ, कारण की आम्हाला जॉब बाहेर जाऊन शोधायची गरज नाहीये आणि युनिव्हर्सिटीमुळे मध्ये अ, खूप चांग- चांगली अपॉर्च्युनिटी आहे.
म्हणजे आज कुठल्या कंपनीसाठी तुम्ही इंटरव्ह्यू देताय?
अ, मी I T कंपनीसाठी इंटरव्ह्यू देणार आहे. त्यासाठी मी तीन कंपन्या सिलेक्ट केलेल्या आहेत.
बरं. काय तयारी करण्यात आली होती का आधी?
अ, नाही, काही तयारी वगैरे नाही. मी ॲज अ फ्रेशर इंटरव्ह्यू देणार आहे.
काय सांगाल आजच्या रोजगार मेळाव्याच्या अनुषंगाने?
हॅलो, माझं नाव गायत्री शिंदे. मी एम डी एम कॉलेजचे आहे. माझं बॅचलर ऑफ कम्प्युटर सायन्समध्ये फायनल इयर चालू आहे. तर प्रत्येकाला नोकरीची गरज असतेच. फायनल इयर झाल्यावर प्रत्येकाला नोकरीची स- संधी मिळावी यासाठी कुलगुरू कुलगुरू सरांनी यांनी इथे जॉबची ऑपॉर्च्युनिटी आणलेली आहे. विद्यापीठामध्ये इथे जॉब आलेली आहे. प्रत्येकाला जॉबसाठी बाहेर फिरावं लागतं, पण व्ही सी सर यांच्यामुळेच जॉब ही युनिव्हर्सिटीमध्ये आलेली आहे आणि मी त्यांना thank you म्हणते, कारण त्यांच्यामुळे ही आम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळाली.
गुड. काय सांगाल, विद्यापीठामध्ये मेगा जॉब ऑफर सध्या सुरू आहे?
मेगा ऑफर जे सुरू आहे ते खूप चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि सध्याच्या घडीच्या नुसार बघायला गेलं तर जॉबसाठी विद्यार्थ्यांना स्ट्रगल करावं लागत आहे आणि हे जे संधी उपलब्ध करून दिली ते खूप चांगली आहे. आणि याच्यामुळे कसं आहे की जे युवांना भटकण्याची वेळ येत होती ते आज भटकण्याची वेळ येत नाही.
म्हणजे कोणतं कॉलेज आहे आणि काय तुमचं एज्युकेशन झालेलं आहे?
माझं कॉलेज आहे पीपल्स कॉलेज आणि माझं बी कॉम झालेलं आहे.
बरं. अ, कुठल्या कुठल्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू देणार आहात तुम्ही आता?
सर, आता दोन तीन प्रकारचे आहेत कंपन्या, जसं सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी जे प्रिफर आहे, माझा एक्सपिरियन्स असल्यामुळे मी तिथे देईन.
बरं. कसं वाटतंय, विद्यापीठामध्ये अ, पन्नास कंपन्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या येत आहेत आणि इंटरव्ह्यू घेत आहेत, काय तुमचा अ, अ, विषय आहे?
हे तर खूप आनंदाची गोष्ट आहे की हे जे आलेले आहेत आणि याने जे ऑफर केलेले आहेत ही खूप चांगली संधी आहे, जे विद्यार्थ्यांना हे पुढे चालून सगळ्या गोष्टींचा सुविधा उपलब्ध होतील.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.